नमस्कार मित्रांनो, Trakin Tech मराठीच्या आणखीन एका व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आणि ही नवीन सिरीज असणार आहे मित्रांनो आणि ही तुमच्यासाठी खास केलेली आहे. काय माहिती का, तुमचा फोन तुम्ही कसा सेटअप करावा. आता हे बेसिक गोष्ट झाली, पण बरीच लोक चूक करतात आणि त्या एका चुकीमुळं आयुष्यभर, म्हणजे एकदा नवीन फोन घेतला तुम्ही, सेटअप केला, त्याच्यानंतर वापरत राहता महिनोन महिने, वर्षानुवर्ष तुम्ही वापरत राहता आणि जर का चुकीचा सेटअपच असलं, त्याचं जर का फाउंडेशनच चुकीचं असलं तर तुम्हाला माहिती आहे त्रास होणार, कधी कधी फोन स्लो होतो. कारण की सेटअप करताना बऱ्याच गोष्टी अशा असतात ज्या तुम्ही इन्स्टॉल करायला नाही पाहिजेत, पण डार्क पॅटर्न्समुळे तुम्ही ते चुकून इन्स्टॉल करता आणि तुम्हाला कळतही नाही. तर ह्या गोष्टी म्हणजे परफेक्ट जो एक फोन सेटअप आहे तो कसा करायचा ते मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. प्रत्येक ब्रँडसाठी वेगळा व्हिडिओ करणार आहे. प्रत्येक ब्रँड कुठले तरी ऍड्स, ब्लोटवेअर्स वगैरे टाकतं, प्रत्येक ऍडचे वेगवेगळे डार्क पॅटर्न्स आहेत, ते सगळं काही या सिरीजमध्ये कळणार आहे. आणि त्यामुळे मित्रांनो सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की हा जो व्हिडिओ आहे ना हा इतका महत्त्वाचा असणार आहे. इनफॅक्ट ही सिरीज इतकी महत्त्वाची असणार आहे की तुम्ही एकदा तुमचा फोन सेटअप केला की तुमच्या तोंडावरती स्माईल नक्की येणार आहे. आणि ह्याच्यामध्ये सुद्धा सॅमसंगमध्ये सुद्धा एक फ्लॅगशिप लेवलचा घेतलाय आणि एक बजेट सिरीजचा घेतलाय, म्हणजे त्यामुळे तुम्हाला कळेल की बजेट सिरीजचा घेतला तर काय करायला पाहिजे. फ्लॅगशिपमध्ये सुद्धा काही काही गोष्टी असतात ज्या तुम्हाला काळजी घेणं गरजेचं आहे. चलो let's open. माझ्याकडे S twenty four plus S twenty four plus आहे जो आत्ता लॉन्च झालाय, फ्लॅगशिप लेवलचा एक लाख रुपयाचा फोन आहे. आणि हा आहे एफ फिफ्टीन, आत्ता आत्ता मागवलेला आहे. आणि हे हा जो आहे हा वीस पंचवीस हजाराच्या दरम्यान असतो, हा एक लाखाच्या दरम्यान असतो. फ्लॅगशिप आहे, मिड रेंजचा आहे, बजेट सिरीजचा आहे. चला चालू करूया, let's start. जेव्हा तुम्ही नवीन फोन उघडता ना, सगळ्यात आधी हे जे स्टिकर वगैरे ना त्याचा फोटो काढून काढून टाका. बरेच जण स्टिकर जे असतात ना मागं ते सुद्धा ठेवतात त्यांच्या फोन बरोबर. आणि मग फोन हातात घेतला की सगळ्यात आधी चालू करा आणि तुम्हाला माहिती आहे सगळ्यात आधी मग तुम्हाला काय येणार, सॅमसंगचा लोगो वगैरे येणार and then it will start. एक पंधरा वीस सेकंद लागतील. सगळ्यात आधी मित्रांनो welcome होणार आणि मग लँग्वेज कुठली आहे ती चूज करायची. तुम्हाला मराठी पाहिजे तर मराठी चूज करा, इंग्लिश असेल तर इंग्लिश. बहुतेक सगळेजण इंग्लिशच वापरणार आहेत, त्यामुळे इंग्लिश तुम्ही करू शकता, काहीच प्रॉब्लेम नाही. आता सगळ्यात आधी फॉर your review सगळे अग्रीमेंट्स वगैरे येतात. I mean you don't have an option, पण इथं तुम्हाला ते चूज करायला लागतात, नाहीतर तुम्ही पुढे जाऊ शकत नाही. पण जर का पहिलं वालं जे ऑप्शन आहे ते चूज केलं, दुसरं ऑप्शन आहे आणि जर का अग्री म्हणून आलं, ब्लू लेटर दिसलं तर बाकीचे तुम्ही अग्री करू नका, गरजच नाहीये. कारण की हे जेव्हा सुद्धा तुम्ही एक्सेप्ट करायला सांगता ना, याचा अर्थ काही ना काहीतरी गोंधळ आहे की मी हे इन्स्टॉल करू का, मी ते करू का. तुम्ही एकदा फोन चालू केला, वापरायला लागला, त्याच्यानंतर तुम्हाला काय पाहिजे ते तुम्ही इन्स्टॉल करा. फोनने स्वतःहून किंवा ब्रँडने इन्स्टॉल ते केलेलं नाही पाहिजे. आता easy setup for your device, तुम्ही दुसऱ्या डिव्हाइसवरनं वगैरे शिफ्ट होत असाल तर ते महत्वाचं आहे मित्रांनो. जर का डेटा वगैरे तुमचा असेल तर तो बॅकअप घ्या, त्याच्यासाठी एक वेगळा व्हिडिओ केलेला आहे की कसा बॅकअप घ्यावा आणि कसं रिस्टोर करावं नवीन फोनवरती, तो व्हिडिओ वेगळा आहे, त्याच्याबद्दल मी बोलणार नाही. आता मी करणार आहे सेटअप मॅन्युअली, हे महत्वाचं आहे, म्हणजे सगळे स्टेप्स दिसतील. सगळ्यात आधी वायफाय नेटवर्क तुम्हाला चूज करायला लागतं. आता तुम्ही चूज करा किंवा स्किप करा, म्हणजे तुम्हाला करायचं नसलं तरी काही प्रॉब्लेम नाही. All right, Indian standard time, date वगैरे ते ऑटोमॅटिकली घेईल, त्याचं काय आपल्याला इश्यू नाहीये. नेक्स्ट करायचं केलं, नेक्स्ट. आता इथं फार महत्वाच्या गोष्टी चालू होतात. Yes, the game starts here. Google services, use location चालेल, I don't think there is a issue. Allow scanning ते सुद्धा चालेल, पण त्याच्या खाली जे ऑप्शन आहे डायग्नोस्टिक वगैरे मी तुमच्या फोनचा करू का, तुमचा युसेज डेटा पाठवू का, त्याला तुम्हाला ऑफ करायचं आहे. Yes, you don't need. तुम्ही काय करताय, तुमची ऍक्टिव्हिटी काय, हे कशाला कुणाला पाठवायचंय, गरज नाहीये. Protect your phone. आता तुम्हाला एक गोष्ट सांगतो, अँड्रॉइडमध्ये जेव्हा तुम्ही फेस करता, आता ह्याच्यामध्ये भरपूर आहेत face recognition, fingerprint, pin, password, pattern. ह्याच्यामध्ये फेस रेकग्निशन जे आहे ना, हे तुम्हाला सांगू का कन्व्हिनियंट फीचर आहे, कन्व्हिनियन्ससाठी आहे, ते सेक्युरिटी फीचर नाहीये. तर फेस रेकग्निशन तुम्ही करा, पण त्याच्या आधी इधर तुम्ही तुमचं फिंगरप्रिंट किंवा पिन किंवा पॅटर्न हे ठेवणं फार गरजेचं आहे. तर मी आता पॅटर्न ठेवतो एक, चला. आणि हो, पॅटर्न किंवा पिन जेव्हा सुद्धा तुम्ही काही सेटअप करता, zero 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 one two three four असं सेटअप करू नका, किंवा हा पॅटर्न आहे नुसता एल शेपचा केला नाही, जरा थोडं कॉम्प्लेक्स सेट करा, कारण की कुठेतरी हरवला, तीन चार वेळा ट्राय केला की ते गेस व्हायला नाही पाहिजे. तर कंटिन्यू. आता बघा, आता गुगलची सर्व्हिसेस झाले ते ठीक आहे, कारण की ते अँड्रॉइडला लागतं, पण आता सॅमसंगने ब्रँडने स्वतःचे सजेशन्स टाकलेले आहेत. तर Samsung service permission, Samsung service permission, जेव्हा सुद्धा ब्रँडचं नाव येतं ना, ऑफ करून टाकायचं लगेच. That's it. Agree करा आणि मग नेक्स्ट येईल तुम्हाला चूज your display mode. आता तुम्हाला डार्क पाहिजे, लाईट पाहिजे त्याच्यावर, पण जर का तुम्हाला बॅटरी कन्झर्व करायची असेल तर मी तर म्हणेन की I will prefer dark. Dark जास्त बरं वाटतं, त्यामुळे मी डार्क चूज करणार आहे. नेक्स्ट, हे बघा, गेट रिकमेंडेड ॲप्स. इथं नुसतं चेपतात ते तुम्हाला नवीन नवीन थर्ड पार्टी ॲप्स वगैरे. आता इथं बघा, इथं एफ फिफ्टीन मध्ये बजेटमध्ये स्मार्ट ट्युटर आहे, तिथं अनचेक करण्याचं मला ऑप्शन दिलेलं आहे, पण इथं मला ऑप्शनच नाहीये. स्मार्ट ट्युटर आणि सॅमसंग शॉप इन्स्टॉल होणारच, ह्याच्यामध्ये तुम्ही काही करू शकत नाही. हे डार्क पॅटर्न्स आहे, तुम्ही काही करू शकणार नाही. तुम्हाला नेक्स्ट करायचंय आणि पूर्ण सेटअप झाल्यानंतर मी सुद्धा तुम्हाला सांगेन की काय करायचं हे काढण्यासाठी. I am going to tell you, you are all setup. तर शेवटचं जे ऑप्शन होतं ना, जिथेही सॅमसंग किंवा ओप्पो, विवो, सगळे जे शाओमी, रिअलमी, हे सगळे जे ब्रँड्स असतात ना, ते जे काय सेटअप करतात ते आपण करायचं नाही, मग नंतर फिनिश करायचं. चला आता इथं अजून हे बघा, फ्लॅगशिप मध्ये काही आलेलं नाही, पण इथं ते अजून एक्सपिरियन्स सॅमसंग सर्व्हिसेस म्हणजे आधी दिलं नाही पण त्यांनी नंतर दिलेलं आहे. आता तुम्हाला सांगतो मित्रांनो, कुठंतरी ना स्किप हे बटन पाहिजे होतं, पण इथं स्किप दिलेलं नाहीये, तुम्हाला हे अग्री करायलाच लागतं. आता आम्ही वायफायला कनेक्ट झालोय, तुम्हाला सुद्धा कनेक्ट करायला लागेल. लगेच तुम्ही बघाल की वरती ना डाउनलोड चालू होऊन जाईल. हे बघा, हे बघा, इथं सॅमसंग गॅलेक्सी ॲप्स डाउनलोड व्हायला चालू झालेल्या आहेत ऑलरेडी. मग आता तुम्हाला काय करायचंय पुढं, म्हणजे एकदा तुम्ही कनेक्ट केलं ना की ते सगळे डाउनलोड वगैरे करायला चालू करेल. तुम्हाला गुगल प्ले स्टोअरला जायचंय, ऑब्व्हियसली तुम्हाला गुगलचं अकाउंट वगैरे टाकायला लागेल. तुम-, तुम्ही साइन इन केलं, गुगल प्ले स्टोअरला जावा, मॅनेज ॲप्समध्ये जावा आणि जे काय ब्रँडच्या ॲप्स दिसत आहेत त्या सगळ्या चूज करा आणि अनइन्स्टॉल करून टाका. आता फ्लॅगशिप, अ, सांगायचं झालं तर एवढंच, अ, कारण की एवढे महागातले फोन आहेत तर, अ, ह्याच्यामध्ये काही राहत नाही. पण एफ फिफ्टीन मध्ये तुम्हाला अजूनही काही काही गोष्टी अशा दिसतात. इथं, इथं तुम्हाला विजेट येतं, आत्ता बॅनर्स नाही येत, नो न्यू बॅनर्स, पण इथं ॲड्स येत असतात, नोटिफिकेशन येतात. हे जे विजेट आहे प्रेस करा आणि सरळ डिलीट करून टाका. अजून म्हणजे आता फ्लॅगशिपवरती ग्लान्स वगैरे, ग्लान्स हे जे आहे ना हे वॉलपेपर ॲप आहे, नवीन नवीन वॉलपेपर दाखवत असतं, पण बेसिकली ते नोटिफिकेशन ॲड्स वगैरे त्याच्यामध्ये येत असतात. बऱ्याच लोकांना ग्लान्स आवडत नाही आणि तुम्हीही ठेवू नका, गरज नाहीये ग्लान्सची. आता एफ फिफ्टीन मध्ये फॉर एक्झाम्पल इतक्या आतमध्ये आतमध्ये तुम्ही विचारू नका. आता तुम्हाला हे बाई ग्लान्स अनइन्स्टॉल करायचंय तर सेटिंग्समध्ये गेल्यानंतर वॉलपेपर आणि स्टाईलमध्ये ते सुद्धा आतमध्ये किती लपून ठेवतात बघा. त्याच्यानंतर तुम्ही जावा चेंज वॉलपेपर्समध्ये, चेंज वॉलपेपर्समध्ये आतमध्ये गेला, वॉलपेपर सर्व्हिसेस म्हणून आहे, त्याच्यामध्ये dynamic lock screen, Glance or Samsung none, तर तुम्ही नन ठेवा किंवा डायनॅमिक पाहिजे असेल डायनॅमिक ठेवा, डायनॅमिकचा प्रॉब्लेम नाही. पण इथं कसं लिहिलंय Glance or Samsung dynamic lock screen none, तर तुम्ही नन करा, बस संपला विषय. मग तुम्हाला जे पाहिजे ते तुम्ही ॲप्स वापरू शकता. आता ग्लान्स वगैरे येणार नाही जेव्हा सुद्धा तुम्ही फोन चालू करताल तेव्हा. अँड नाव या सगळ्या स्टेप्स केल्यानंतर, या सगळ्या गोष्टी केल्यानंतर मित्रांनो तुमचा जो सॅमसंगचा फोन असेल तो क्लीन राहील. आता तुम्हाला जर का काही पाहिजे तर मग तुम्ही ते इन्स्टॉल करा, that will be much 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 better. बरं सांगा कसा वाटला हा व्हिडिओ आणि पुढचा कुठल्या ब्रँडचा आम्ही हे सेटअप गाईड जे आहे ते करायला पाहिजे ते खाली कमेंट्समध्ये सांगा. सगळ्यात जास्त ज्या ब्रँडचं नाव येईल ना त्या ब्रँडचा आम्ही नेक्स्ट व्हिडिओ करणार आहे. आणि हा व्हिडिओ आवडला असेल, फायदा होत असेल तर लाईक करा आणि प्लीज शेअर करा आपल्या मित्रांबरोबर जे सॅमसंगचे फोन्स वापरतात. करा आत्ता. चला मित्रांनो, या व्हिडिओमध्ये एवढंच. पुढच्या व्हिडिओपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.